नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी इथं आपणाला खंडोबाचे तळी भरण दाखवत आहे. तर प्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तामण घेऊन तामणामध्ये थोडे तांदूळ ठेवून त्यावरती भंडारा व्हायचा आहे. नंतर एक कलश घेऊन कलशावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे व कुंकवाची 5 बोटे वाढायचे आहेत. नंतर कलशामध्ये हळद, कुंकू, 1 रुपया कॉईन व सुपारी टाकायची आहे. नंतर कलशाला 5 विड्याची पाने लावायची आहेत आणि त्यावरती एक खोबऱ्याची वाटी घेऊन त्यामध्ये भंडारा भरून त्यावर ठेवायचा आहे. नंतर इथं आपण खंडोबाचं टाक असेल तर टाक ठेवू शकता, नसेल तर मग सुपारी म्हणून खंडोबाचं स्वरूप म्हणून सुपारी ठेवू शकता. सुपारीला आपल्याला भंडारा अर्पण करायचा आहे, फुलं अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून हे तामण म्हणजे तळीभरण करायचं आहे. आता तर 5 जणांनी करायचं असतं, पण 5 जण नसतील तर एकाही पुरुषांनी केलं तरी चालतं. आणि हे 3 वेळेस खालीवरती करून पुरुषांनी आपल्या डोक्यावरची टोपी खाली ठेवायची असते आणि त्यावरती हे तामण ठेवायचं असतं. नंतर आरती करून घ्यायची व ह्या खोबऱ्याचे 5 तुकडे करून त्याला भंडारा लावलेला असतील असे जेजुरीच्या दिशेने फेकायचे आहे.